star pravah वाहिनीवरील गेली 4-5 वर्ष प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य करणाऱ्या मालिका आता बंद होत आहेत. star pravah वाहिनीवरील लोकप्रिय मालिका आई कुठे काय करते लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. आई कुठे काय करते या मालिकेने लोकप्रियतेचं शिखर गाठलं. या मालिकेतील मध्यवर्ती भूमिका म्हणजेच अरुंधती ही महिलांसाठी आयडियल झाली. अभिनेत्री मधुराणी प्रभुलकरने अरुंधती ही भूमिका उत्तमरित्या साकारली, त्यामुळे तिला अनेक पुरस्काराने देखील गौरवण्यात आलं. तसंच मालिकेतील इतर पात्र देखील घराघरात पोहोचली आहेत. म्हणूनच ही मालिका बंद होणार असल्याचं कळताच चाहते देखील नाराज झाले आहेत. आता आई कुठे काय करते या मालिकेनंतर आणखीन एक लोकप्रिय मालिका बंद होणार असल्याचं समोर आलं आहे. सूत्रांच्या माहितीनुसार 3.5 वर्षाहून अधिक काळ अधिराज्य करणारी एक मालिका ऑफ एअर होणार आहे. ही मालिका म्हणजे लग्नाची बेडी. अभिनेत्री सायली देवधर आणि संकेत पाठक यांची प्रमुख भूमिका असलेली ही मालिका 31 जानेवारी 2022 पासून प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण केलं. सुरुवातीला लग्नाची बेडी ही मालिका रात्री प्रसारित होत होती, पण त्यानंतर प्रसारणाची वेळ दुपारची करण्यात आली. तरीही मालिकेतील नवनवीन ट्विस्टने प्रेक्षकांना चांगलंच खिळवून ठेवलं. आता आई कुठे काय करते मालिकेनंतर लग्नाची बेडी ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. पण लग्नाची बेडी या मालिकेची जागा कोणती नवी मालिका घेणार हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. आई कुठे काय करते मालिकेची जागा आई बाबा रिटायर होत आहेत ही नवी मालिका घेत आहे. 2 डिसेंबर पासून दुपारी 2:30 वाजता ही नवी मालिका सुरू होणार आहे. या नव्या मालिकेत अभिनेत्री निवेदिता सराफ आणि अभिनेता मंगेश कदम प्रमुख भूमिकेत पाहायला मिळणार आहेत. तर या नवीन मालिकेसाठी तुम्ही किती उत्सुक आहात आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल मराठी वर्ल्डला सबस्क्राईब करायला विसरू नका.